तैसीच प्रीती करी भोळ्या भाविका, नामा म्हणे पद पंकज पादुका, शिरी मस्तकी वंदित. देवानं आणि तुकोबाराय आपल्याला या ठिकाणी उपदेश करतात. उठा जागे व्हा रे आता, मनन करा
पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माता, चुकवावे आता जन्माला.
जागे व्हा रे आता, स्मरण करा पंढरीनाथा,
भावे चरणी ठेवा माता,
महाराज बाबा, तुमच्या लहानपणापासून हा अभंग तुम्ही ऐकत आहात, बरोबर? त्याच्या पण अगोदरपासून अभंग आहे. फक्त इकडून ऐकायचा आणि इकडून सोडून द्यायचा. प्रत्येक कीर्तनामध्ये एक हे प्रमाण होतं बरं का. उठा जागे व्हा रे आता. कोणी जागा झालं का? अजिबात नाही. पुढलं चरण ऐका. धन दारा पुत्र जन, धन दारा पुत्र जन, बंधू सोयरे पिशुन, सर्व मिथ्या हे जाणून शरण निघा देवास. हे कुठं म्हणतात माहिती का? मंदिरात बसल्यास म्हणत नाही. हे कुठं बोलतात माहिती का? स्मशानभूमीमध्ये गेल्याच्या नंतर, तिथंच गेल्याच्या नंतर कोण त्यांना शिकवतं की काय नाही की अडाणी माणूस सुद्धा बोलण्याकरता सुरुवात करतो. काहीच माणसाचं खरं नाही बरं का, आणि काहीच सोबत येत नाही. फक्त तिथं गेल्याच्या नंतर. अरे इथं अभंग सांगितलं, काही सोबत येणार नाही का नाही, पण एवढं असून सुद्धा त्याचा मात्र विचार मात्र कुणी केला नाही. ऐका पुढं. माया विघ्ने भ्रमला खरे, म्हणता मी माझे मी खरे, घेतो संपत्तीचे वारे, साचो काळी जाईल. अहो, आयुष्य जात आहे पहा, काळ जपतसे महा, स्वहिताचा घोर वहा, ध्यानी रहा श्रीहरीच्या. एक काम करा, संत चरणी भाव धरा, क्षणोक्षणा नाम स्मरा, मुक्ती सायुज्यता वरा, हेची करा बापानो. नामदेव महाराज म्हणतात, विष्णुदास विनवी नामा, भुलू नका भव कामा, धरा अंतरी निज प्रेमा, न चुका नेमा. त्याच्या पुढे ऐका. उठा उठा साधू संत, साधा आपुले हित, जाईल हा नरदेह मग कैसा भगवंत. त्याच्या पुढला अभंग. उठा पांडुरंगा आता दर्शन द्या सकळा, झाला अरुण उदय सरली निद्रेची वेळा, संत साधू मुनी अवघे झाली रे गोळा, त्याच्या पुढं उठा अरुण उदय प्रकाश झाला, घंटा गजर गर्जिनला. आता मी जी तुम्हाला अभंगाची पद्धत सांगायलो का नाही, काकडा एका पद्धतीचा नाही बरं का. काकड्या करता प्रत्येक ठिकाणी भांडणं आहेत बरं का. त्याचं कारण एक आहे, यांची मालिका वेगळी, त्यांची मालिका वेगळी, त्यांची मालिका वेगळी, यांची मालिका वेगळी. आता मी सातारा साईडला सप्ताह घेतला होता, चार साईडचे चार माणसं. मी आळंदी काढला, आब्बा अंबाजोगाई कडले, एक संभाजीनगरचा आणि एक साताऱ्याचा, चौघ चार लाईन. त्याच्या लाईनचा अभंग सातारा साईडचा मालिकेतला आला की आम्ही तिघांनी गप्प बसायचो. आम्ही तिघांनी म्हणायचं आमच्या मालिकेत हे नाही. आम्ही सुरू केला की त्यांना म्हणायचं हे आमच्या मालिकेत नाही. काकड्या करता भांडणं आहे बरं का. हरिपाठ सगळीकडे सारखाच आहे, पण काकड्या करता मात्र भांडणं आहे बरं का. ही माझ्या पद्धतीने तुम्हाला सांगतो. उठा अरुण उदय प्रकाश झाला, घंटा गजर गर्जिनला, हरी चौकडा सुरू झाला, काकड आरती समयाचा. आता याच्या पुढे एक असणार तो अभंग फार महत्वाचा आहे, देवाला उठवण्याच्या करता असणार. देव असणारे शयन करत आहेत. उठा पांडुरंगा प्रभात समयो पातला, वैष्णवांचा मेळा गरुड पारी दाटला, वाळवंटापासून महाद्वारापर्यंत आणि सुरवरांची मांदी उभे जोडोनी हात. किती कौतुकाची गोष्ट आहे पहा. वाळवंट कुठं आहे? चंद्रभागेचं वाळवंट. त्या वाळवंटापासून महाद्वारापर्यंत माणसं नाहीत, सुरवरांची मांदी उभे जोडोनी हात. सुरवर म्हणजे कोण? सुरवर म्हणजे 33 कोटी देवता त्या लाईनला आहेत आणि असे हात जोडून आहेत देवाच्या उठण्याची वाट पाहण्याकरता. आता पहा, सुरवरांची विमाने गगनी दाटली सकळ. ट्रॅफिक कुठं जाम झाली माहिती आहे? खाली नाही बरं का ट्रॅफिक जाम झाली, ही ट्रॅफिक जाम वर झाली. सुरवरांची विमाने गगनी दाटली सकळ. कुठं विमान? आकाशामध्ये. सुरवरांची विमाने गगनी दाटली सकळ. पुढं
रखमाबाई
रुक्माबाई माते वेगी उठवा गणनीळ.
उठवा गणनीळ.
अहो त्या देवाला उठवण्याकरता नाचण्याकरता सुद्धा कोण कोण आहेत माहिती का?
रंभादिक
रंभादिक नाचती उभ्या जोडोनी हात.
उभ्या
इतकं महत्वाचं प्रमाण आहे बरं का हे. रंभादिक अप्सराला तुम्ही कमी समजू नका बरं का. हे स्वर्गामधले अप्सरा आहेत आणि कशा बी मोकळ्या नाचत नाही बरं का, कशाही मोकळ्या नाचत नाही. त्यांचं नाचणं म्हणजे कसं इकडे बघा, असं ते असे हात जोडले देवाच्या समोर आणि नाचत असताना असे हात जोडूनच नाचतात देवाच्या समोर. त्यांची कला म्हणजे अशी कसलीही कला नाही, त्यांची कला म्हणजे शिक्षणाची कला आहे.
त्यांची नुसती भुवई जरी हलवायची म्हटलं तर ती शिक्षणामधली आहे. एक डोळा जरी हलवायचा म्हटलं तर ते शिक्षणामधला आहे. नाक जरी हलवायचं म्हटलं तर शिक्षणामधला आहे. ओठ जरी हलवायचा म्हटलं तर शिक्षणामधला आहे. हात जरी हलवायचा म्हटलं शिक्षणामधला आहे. प्रत्येक अवयवाच्या बाबतीमध्ये त्याला शिक्षण आहे आणि त्याला काही ग्रंथाचा असणारा भाग आहे, शिक्षणाच्या व्यतिरिक्त नाही. देवाला उठवत असताना रंभादिक नावाच्या अप्सरा, रंभादिक नाचती उभ्या जोडोनी हात, रंभादिक नावाच्या अप्सरा हात जोडून नाचतात. आपल्या अप्सराचं सांगायची गरज नाही बरं का. हा, पहिला काळ असा होता, लग्न कुणाचं जरी असलं तर नाचणारे लोक गावातले नव्हते बरं का पहिल्या अगोदर, अजिबात गावात वरात कुणाची जरी असली तर नाचणारे बाहेरून आणायचे. ते बंद झालं, पुन्हा गावातलेच माणसं नाचू लागले. ते म्हणजे आता गावातले नाचणारे त्यांना काय आणायची गरज नाही. आता माणसं नाचून नाचून थकून गेले. आता माणसाचाही काळ संपला बरं का. पहिलं माणसं नाचायचे आणि माणसाच्या पत्नीने असा पदर करायचा आणि आमचे मालक नाचायलेत म्हणून बघायचं बरं का. कशातून? असं पदरातून, माय आमचे मालक नाचायले म्हणून असा पदर हे करायचं. आता झालं असं, माणसांनी नाचायचं बंद केलं, आता बाया नाचायला आणि बाया नाचून मालक म्हणतात आमची नाचायली. बरं, नाचण्या नाचण्यामध्ये फरक आहे बरं का, नाचण्या नाचण्यात फरक. रंभाधिक अप्सरा असे हात जोडून नाचतात आणि आपल्या अप्सरा आता काय वर्णन करावं काय नाही. महाराज, अहो रंभाधिक नावाच्या अप्सरा तर नाचतात तर नाचतात, याच्या पुढे कौतुकाची गोष्ट सांगतो. त्रिशूळ डमरू घेऊन आला गिरिजेचा कांत. भगवान शंकर येतात, हातामध्ये त्रिशूळ आणि डमरू घेऊन असं वाजवण्याकरता सुरुवात करतात. एवढंच नाही, या देवाला ओवाळण्याकरता विचार करा बरं का, की काकड आरती सुरू झाल्याच्या नंतर लहान मुलींनी, महिला मंडळींनी घरून आरती घेऊन यायची असते. आणि किती प्रकारची आरती आणायची माहिती का? एका वातीची आरती आणायची नाही. किती वातीची आणायची?
पंचप्राण जीवे भावे ओवाळू आरती, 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 पंचप्राण जीवे भावे ओवाळू आरती,
भावे ओवाळती राही रखुमाईचा पती,
भावे ओवाळते राही रुक्माईच्या पती, ओवाळू आरती माझ्या पंढरीनाथा, माळवंटा
देवाला ओवाळण्याकरता एक आरती घेऊन यायची नाही, आरती असावी एक. आणि त्याला जे आपण जे ज्योत लावतो का नाही, वात आपण म्हणतो, तर एका आरतीमध्ये किती वाती असाव्या त्या? 5. का 5 वाती लावायचं त्याचं कारण आहे का? आपल्या शरीरामध्ये सुद्धा पंच असणारे प्राण आहेत. प्राण, अपान, व्यान, उदान आणि समान. किती झाले? 5. या 5 असणाऱ्या वाती त्या आरतीच्या ठिकाणी असणाऱ्या लावायच्या. पंच प्राण घेऊनी देव स्त्रिया येती. अहो देवाच्या पत्न्या बरं का, देवाच्या पत्न्या देव आल्याच्या नंतर यांनी असं आरतीचं ताट भरायचं आणि ती आरती घेऊन देवाला ओवाळण्याकरता असणारे यायचं. आणि आल्याच्या नंतर भावी ओवाळीती राही रखुमाईचा पती, अशी आरती घ्यायची. आरती घेतल्याच्या नंतर देवाला बरोबर असणारी ओवाळायची. पण ओवाळीत असताना त्याच्यामध्ये त्यांच्याजवळ भाव आहे बरं का, भाव. आरती करायला लावणं वेगळं आणि स्वतःहून आरतीला जाणं याच्यामध्ये फरक आहे. ज्याला आरती करायला लावली का नाही त्या का त्याचा भावच नाही ना आरतीला, अजिबात भाव नाही. अरे आरती देवाची करायची ना, व्यवस्थित असणारी अशी देवाची आरती करायची, कंबर थोडीशी अशी वाकावी, व्यवस्थित देवाची असणारी आरती करावी. ज्याचा भाव नाही का नाही त्याची मात्र आरती देवाला पोहोचती होत नाही. आता पहा, अनंत अवतार घेसी भक्ता कारणे, कनवाळू कृपाळू दिना लागे उधरणे, अशी देवाची असणारी विनवणी करावी लागते. त्याच्यानंतर असणारा तो देव उठतो. कोणत्या अभंगामध्ये उठतो? आज जो सेवेकरिता अभंग घेतलेला आहे तो अभंग आहे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचा. आणि महाराजांचा महिमा जर सांगायचा म्हटलं ना तर महाराजांचा महिमा असा आहे. प्रयाण काळी देवे विमान पाठविले,
प्रयाण काळी देवे विमान पाठविले,
कलीचा काळा माझी अद्भुत वर्तविले,
कलिकाळा माझी अद्भुत वर्तविले,
मानव देह घेऊन या निज धामा गेले,
मानव देह घेऊन
म्हणे सकळ संता
दोष दिले,
जय जयाची सद्गुरु स्वामी तुकया दातारा. जय जयाची सद्गुरु स्वामी तुकया दातारा. आजचा जो सेवेकरिता अभंग घेतलेला आहे तो जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचा अभंग आहे. आणि महाराजांच्या गाथ्याच्या बाबतीत जर बोलायचं म्हटलं तर एक एक अभंग म्हणजे जसं समुद्र मंथनामधून एक एक जसे 14 रत्न निघाले का नाही, तसा एक एक अभंग म्हणजे रत्नापेक्षा सुद्धा श्रेष्ठ आहे. अहो, आपल्या पाठीमागचे किती महाराज निघून गेले पत्ता लागला नाही हो का? किती महाराज निघून गेले. अभंग जशाला तसेच आहेत, पण एक एका अभंगावर कीर्तन करणारे किती किती प्रॉपर्टी कमवली एक एका अभंगावर. त्या रत्नापेक्षा सुद्धा अभंग श्रेष्ठ आहे. मी तर असं म्हणतो, अभंग तेच आहे. आता काही दोन चार असे अभंग ठरले आहेत का नाही, त्याच्यावर तर मी तर म्हणतो सगळ्यात जास्त लोकांनी पैसे कमवले असतील. ऐका, माणूस मेल्याच्या नंतर याजसाठी केला होता अठ्ठा, याच्यावर तर लय लोकांनी पैसे कमवले बरं का, कारण ठरलेलाच अभंग आहे. शेवट तो भला माझा बहु गोड झाला. सप्त्यामधलं कीर्तन असलं, दुसरं कोणतं कीर्तन असलं की क्षणोक्षणा हाची करावा विचार, काय सांगू आता संताचे उपकार. हे असे काही अभंग झालेत का नाही? ठराविक माल आहे, त्याच्यात काही बदलच नाही असा बस. पण एक एक अभंग असा आहे की त्या रत्नाची किंमत सुद्धा अभंगापेक्षा असणारी कमी होईल, एवढा असणार तो अभंग श्रेष्ठ आहे. पण आणखी त्या अभंगाचा अर्थ कुणालाच कळाला नाही, कुणालाच कळाला नाही. कुणी येतो कीर्तन झाल्यानंतर माझ्या माझ्या बुद्धीनं मी सोडवण्याचा प्रयत्न केला, पण खरा अभंगाचा अर्थ काय आहे तुकोबारायांनाच असणारा तो माहिती. म्हणून आज सेवेकरिता असणारा जो अभंग घेतलेला आहे तो जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचा आहे. तुकोबाराय वर्णन करतात, तुम्ही सगळेजण आता उठा. का उठा? नारायण उठलेले आहेत म्हणून तुम्ही सुद्धा असणारा उठा. आणि तुम्ही जर उठलात तर देव उठल्याच्या नंतर तिन्ही लोकांना असणारा आनंद झालेला आहे. अभंगाचं पहिलं चरण.
उठा सकळ जना उठले नारायणा, उठा सकळ जना उठले नारायणा.
सकळ जना उठले नारायण.
सकळ जना उठले नारायणा, सकळ जना उठले नारायणा.
सकळ जना उठले नारायण.